आपलं सामर्थ्य आहे हे दाखवण्याचे प्रयत्न आहेत. आणि आता पुन्हा एकदा आपण थेट जातोय केरळमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतंच उद्घाटन झालेलं आहे केरळमधील अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपाचं हे आंतरराष्ट्रीय बंदर आहे. देशातलं हे पहिलं ट्रान्सशिपमेंट बंदर म्हणून त्याची ओळख आहे. विझिंजम या ठिकाणी हे बंदर जे आहे ते उभं करण्यात आलेलं आहे. इथे सगळे अधिकारी प्रामुख्याने माहिती देत आहेत कशा पद्धतीनं या देशातल्या पहिल्या ट्रान्सशिपमेंट बंदराचं काम होतं. आठ हजार नऊशे कोटी रुपयांच्या विझिंजम आंतरराष्ट्रीय खोल पाण्याचं बहुउद्देशीय बंदर असं ओळख असणाऱ्या या बंदराचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलंय. देशातील पहिलं असं समर्पित कंटेनर ट्रान्सशिपमेंट पोर्ट आहे. विझिंजम हे भारतातील सगळ्यात मोठं खोल पाण्याचं बंदर आहे आणि ते तब्बल आठ हजार आठशे सदुसष्ट कोटी रुपयांच्या खर्चानं बांधण्यात आलेलं आहे. मोदींसोबत केरळचे राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर, मुख्यमंत्री पिनराई विजयन हे देखील तिथे उपस्थित आहेत. केंद्रीय जहाज बांधणी मंत्री सर्बानंद सोनोवाल, केंद्रीय मंत्री सुरेश गोपी, जॉर्ज कुरियन हे सध्या तिथे उपस्थित आहेत. राज्यमंत्री साजी चेरियन, व्ही शिवनकुट्टी, जी आर अनिल असे सगळे महत्त्वाचे नेते सध्या तिथे उपस्थित आहेत. आणि अदानी उद्योग समूहाचे प्रमुख सर्वेसर्वा गौतम अदानी हे देखील तिथे उपस्थित आहेत. या संपूर्ण बंदराची माहिती तिथे दिली जाते. भव्य दिव्य असं एक जहाज तिथे आपल्याला पाहायला मिळतंय. देशातलं हे पहिलं ट्रान्सशिपमेंट बंदर असल्यामुळे अर्थातच त्याचं एक वेगळं आणि विशेष महत्त्व आहे. हे बंदर भारतातील सगळ्यात मोठं बंदर विकासक आणि अदानी समूहाचा भाग असलेल्या Adani Ports and Special Economic Zone Limited म्हणजेच ए पी एस ई झेडनं सार्वजनिक आणि खाजगी भागीदारीमध्ये बनवलेलं आहे आणि त्यामुळेच या बंदराची जी किंमत आहे आठ हजार नऊशे कोटी रुपयांचं असं हे बंदर आहे आणि त्यामुळे लाखो लोकांना रोजगार मिळालेला आहे. आणि येत्या काळात अर्थातच ट्रान्सशिपमेंट बंदर असल्यामुळे आयात निर्यातीवरती सुद्धा खूप चांगला सकारात्मक परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळेल. ही बंदरासंदर्भात देत असलेली माहिती आपण पाहतोय. ते जाणून घेत आहेत की नेमकं कशा पद्धतीनं या बंदरामध्ये काम चालेल. तेथे उपस्थित असणारे जे ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडून ही व्यवस्थित माहिती दिली जाते आणि पंतप्रधानांच्या शंकांचं समाधान देखील केलं जात आहे.
केरळमध्ये झालेल्या या बंदरासंदर्भात माहिती देत असताना पंतप्रधानांनी सुद्धा येत्या काळामध्ये या बंदरामुळे विकासाला आणखीन गती मिळेल, आणखी चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कारण विझिंजम हे भारतातलं सगळ्यात मोठं खोल पाण्याचं बंदर असणार आहे. तब्बल आठ हजार आठशे सदुसष्ट कोटी रुपयांचा अंदाजित खर्च जो आहे तो झालेला आहे. यावेळेला अदानी समूहाचा अर्थातच भाग असलेली Adani Ports and Special Economic Zone Limited यांनी आणि सार्वजनिक तसंच खाजगी भागीदारीमध्ये ते विकसित करण्यात आलेलं आहे. स्वतः गौतम अदानी यावेळेला उपस्थित होते.